मुसळधार पावसामुळे मोहरी तलावाची भिंत कोसळून Kharda, सहावाडी, मोहरी, जायभायवाडी आणि तेलंगशी गावांना पाणी पुरवठा ठप्प झाला होता. मात्र माजी सभापती रवी सुरवसे यांच्या पाठपुरवठ्यामुळे आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या तातडीच्या हस्तक्षेपामुळे तलाव दुरुस्तीचे काम सुरू झाले आहे. सभापती राम शिंदे यांनी जलसंपदा विभागाला त्वरित काम सुरू करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. रवी सुरवसे यांनी देखील Kharda परिसराचा गंभीर पाणी प्रश्न स्थानिक प्रशासनापुढे मांडला आहे. त्यामुळे रवी सुरवसे यांनी आमदार रोहित पवार यांच्यावरील प्रश्न उपस्थित करत स्थानिक राजकारणाच्या ताज्या चर्चांना सुरुवात केली. या संपूर्ण यशस्वी प्रयत्नाबद्दल ग्रामस्थ व पदाधिकाऱ्यांनी सभापती राम शिंदे यांचे मनपूर्वक आभार मानले आहे.
आज मोहरी या ठिकाणी मोहरी तलावाच्या सांडवा बुजण्याचे काम maharashtra सरकारच्या वतीने या ठिकाणी चालू करण्यात आले आहे. ज्यावेळेस अतिवृष्टी झाली त्यावेळेस मोहरी तलावा मोहरी परिसरात भरपूर पाऊस झाल्या कारणाने मोहरी तलाव त्यावेळेस फुटला होता आणि या मोहरी तलावात फक्त दहा ते पंधरा टक्केच पाणी शिल्लक राहिलं होतं. मोहरी, Kharda, खर्ड्याच्या आसपासची सहा वाड्या, जायबाईवाडी, तेलंगशी, साधारण या दहा गावांना या तलावातून पिण्याच्या पाण्यासाठी पाणी पुरवठा केला जातो आणि या परिसरातील बरेचसे शेतकरीसुद्धा या तलावातील पाण्यावर अवलंबून आहेत. मागच्या पंधरा आठ दिवसापूर्वी माझी तब्येतीची विचार विचारपूस करण्यासाठी राज्याचे विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब हे माझ्या घरी आले असताना मी त्यांना सांगितलं की मोहरी तलावाची दुरुस्ती होणं अर्जंट गरजेचं आहे. जर त्याच्यात पाणी राहिलं नाही तर भविष्यात या दहा गावांना आपल्याला पाणी पुरवठा करण्याची खूप अडचण येणार आहे. आणि लगेच त्यांनी तातडीने जलसंप संपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणाहून फोन केले आणि हा सांडवा जो आज वाहतोय तलावातून तो बंद करून येणारं पाणी थांबावं, जेणेकरून साधारण पन्नास टक्के तरी पाणी या तलावात राहील आणि पुढची या परिसराची अडचण त्या ठिकाणी निघून जाईल. त्यांचा फोन झाला आणि आज दिवाळी असताना सुद्धा या ठिकाणी शासनाच्या तांत्रिक विभागाच्या मशिनरी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि काम सुरू झालं आहे. आपण पाहिलं असेल की मागच्या दहा बारा दिवसापूर्वी या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांनी एक बातमी पेपरला दिली होती की मी स्वखर्चातून काम करतो, परंतु आपण पाहिलं असेल की ज्यावेळेस तलाव फुटला त्यावेळेस सुद्धा त्यांनी अशा या ठिकाणी दोन मशिनी आणल्या आणि एक हजार सिमेंटच्या गोण्या आणल्या असं सांगितलं. या ठिकाणी त्या सिमेंटची गाडी पण या ठिकाणी येऊन उभा राहिली, त्याचे फोटो काढले, सोशल मीडियात फोटो टाकले, परंतु त्यानंतर त्या मशनी पण या ठिकाणी दिसल्या नाही आणि ते सिमेंट पण कुठं गेलं ते काही कळलं नाही. ते एक हजार गोण्या सिमेंट त्यांनी या ठिकाणी आणलेलं काय चोरीला गेलं का त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि पी एनी विकलं याची माहिती या ग्राम या परिसरातील ग्रामस्थांना काही नंतर मिळाली नाही. फक्त स्टंटबाजी करायची, सोशल मीडियात बातम्या द्यायच्या, काम तर कुठलंच करायचं नाही, एवढाच उद्योग या ठिकाणी रोहित पवार करतात.
परंतु राम शिंदे या भागातील भूमिपुत्र आहेत, त्यामुळे त्यांनी याची दखल घेतली आणि आज या ठिकाणी दिवाळीचा सण असताना सुद्धा या ठिकाणी शि- शिंदे साहेबांच्या फोनवरती आज काम सुरू झाले. त्यामुळे या Kharda परिसरातील सर्व नागरिक राम शिंदे साहेबावर दिवाळीच्या दिवाळीच्या निमित्तानं शिंदे साहेबांनी आपल्याला भेट दिली अशी एक भावना सर्व नागरिकांमध्ये या ठिकाणी निर्माण झाली आहे. मी Kharda, मोहरी आणि या परिसरातील सर्व दहा गावातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी शिंदे साहेबांचे आभार व्यक्त करतो.